नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये मी केतकी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या संपूर्ण टीमकडून क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आजच्या भागात आपण महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंतीनिमित्त त्यांचा संपूर्ण जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. भारतीय समाजाच्या जडणघडणीत आपले जीवन अर्पण करणाऱ्या थोर समाज सुधारकांमध्ये महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले यांचे स्थान सर्वोच्च आहे. शिक्षण, स्त्री पुरुष समता, जातीभेद निर्मूलन, शेतीविषयक सुधारणांसाठी त्यांनी केलेले कार्य अजरामर आहे. महात्मा फुलेंचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी पुण्यातल्या एका माळी कुटुंबात झाला. वडील गोविंदराव हे बागायतदार होते. त्यांच्या बालपणातच आईचा मृत्यू झाला. मात्र वडिलांनी त्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन दिलं. इंग्रजी माध्यमातून शाळा शिकताना त्यांनी जातीय भेदभाव अनुभवला. ह्याच अनुभवांनी त्यांच्या मनात समाज सुधारणेची बीजं रोवली. अठराशे अठ्ठेचाळीस साली त्यांनी सावित्रीबाईंचा शिक्षिका म्हणून प्रारंभ केला आणि स्त्री शिक्षणाचा पाया रचला. पुण्यात कन्या शाळा काढून स्त्री शिक्षणासाठी क्रांती घडवणारा पायंडा पाडला. या काळात विधवा पुनर्विवाहाला विरोध होता. स्त्रियांना शिक्षण नाकारलं जात होतं. अशा काळात फुलेंनी विधवांच्या शिक्षणासाठी अनाथाश्रम सुरू केला. बालविवाह, सतीप्रथा, अस्पृश्यता, जातीभेद या विरोधात त्यांनी मोठा लढा दिला. अठराशे त्र्याहत्तर साली त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून त्यांनी ब्राह्मणशाहीच्या वर्चस्वाला आव्हान दिलं. गरीब, दलित, शेतकरी वर्गाला जागृत करण्याचा प्रयत्न केला. त्यांचं लेखनही समाज प्रबोधनासाठी प्रेरणादायी ठरलं. गुलामगिरी हे त्यांचं पुस्तक म्हणजे शोषणाविरुद्धचा आवाज होता. फुलेंनी शेती सुधारणा, जलसंधारण यावरही भर दिला. शेतकऱ्यांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी त्यांनी सरकारी धोरणांवर कठोर टीका केली. शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक न्याय हे त्यांच्या कार्याचे तीन मुख्य स्तंभ होते. त्यांनी सत्य, समता आणि बंधुता या मूल्यांचा पुरस्कार केला. त्यांच्या कार्यामुळे त्यांना समाजाच्या विरोधाला सामोरे जावे लागले. उच्चवर्णीय समाज, कट्टरवादी आणि कर्मठ मानसिकतेच्या लोकांनी त्यांच्यावर अनेक आरोप केले, परंतु फुले हे अपराजित योद्धा होते. त्यांनी प्रतिकूल परिस्थितीशी दोन हात करत समाजाला नवा विचार दिला. अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी पुण्यात त्यांनी शेवटचा श्वास घेतला, पण त्यांच्या विचारांची मशाल आजही जळत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी यांसारख्या अनेक थोर नेत्यांनी फुलेंच्या कार्याचा आदरपूर्वक उल्लेख केला आहे. थोडक्यात महात्मा ज्योतिबा फुले हे केवळ एक व्यक्तिमत्व नव्हते, तर एक विचार होते, समतेचा, शिक्षणाचा आणि माणुसकीचा विचार. त्यांच्या कार्यामुळे भारतात सामाजिक क्रांतीची लाट उसळली. आजही आपण त्यांच्या विचारांचा आदर्श ठेवून जातपात, विषमता, अंधश्रद्धा याविरुद्ध लढा दिला पाहिजे, कारण फुले म्हणजे अन्यायाविरुद्धचा आवाज आणि समतेसाठीची सळसळती चळवळ. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. वंदे मातरम.